आणि हाकेसारखे लोक मराठा समाजाला या ठिकाणी टार्गेट करत आहे. मराठा आरक्षणाचा अजून प्रश्न या ठिकाणी बाकी आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी मिटलेला आहे का?
मला एक सविस्तर उत्तर पाहिजे. आरक्षण अजून पूर्णपणे मिळालं नाही हे मान्य आहे तुम्हाला?
मान्य आहे ना, सुरूच राहणार आहे.
हा लढा सुरूच राहणार आहे का? मग मला सांगा सविस्तर, कसा हा लढा असणार आहे? कारण जरांगे पाटील म्हणतात आरक्षणाचा विषय संपला.
हे बघा, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी सांगू इच्छितोय तर त्या GRच्या माध्यमातून ज्या कुणबी बांधवांच्या नोंदी आहेत अशाच बांधवांना त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी भेटणार आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून या ठिकाणी संपलेला नाहीये. मराठा आरक्षणाचा प्रश्न मी अजून आपल्या या ठिकाणी जाहीरपणे सांगितलोय तर 50%तल्या आत बरं का, 50%चा कोटा पूर्ण झालेला आहे, 52% आरक्षण गेलेलं आहे. त्याच्यामुळं जर मराठा समाजाला जर टिकणारं आरक्षण जर पाहिजे असेल तर केंद्र सरकार कायद्यामध्ये बदल करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे, राज्य सरकारला नाही. त्यामुळं मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये दिल्लीमध्ये आमचं उपोषण या ठिकाणी राहणार आहे,
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलनाची भूमिका काय आहे?
कायम राहणार.
बरं, ते सध्या
मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश करण्याला कुणबी समाजाचा लेखित विरोध आहे, ते सुद्धा आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहे.
हे बघा, मी आता त्या प्रश्नाचं उत्तर दिलेले आहे. ज्या बांधवांकडे कुणबी नोंदी असतील अशा त्यांच्या जवळच्या बांधवांना त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आता उदाहरणार्थ आता मी रमेश केरे, माझ्या आमच्या केरे कुटुंबात कोणाकडेच कुणबी नोंद नाही, मग मला आरक्षण कसं भेटणार आहे?
तुम्हाला वेगळं आरक्षण दिलंय ना, वेगळं आरक्षण दिलंय सरकारने तुम्हाला ESBCचं.
त्याच्यामुळं कोणाला दिले? ते ESBCचं पण दिलेलं आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे. बरं का, मी काय सांगतोय, याच्या अगोदर 16% आरक्षण दिलं ते टिकलं नाही, याच्या अगोदर 13% आरक्षण दिलं ते टिकलं नाही, हे 10% पण आरक्षण आहे कोर्टामध्ये, त्याला पण चॅलेंज झालेलं आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाला जर टिकणारं आरक्षण जर पाहिजे असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्याला दिल्लीमध्ये भेटू शकतं.
जरांगेंचा लढा किती टक्के यशस्वी झाला म्हणायचा?
जरांगे पाटलाच्या माध्यमातून आता बऱ्याचशा बांधवांना या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र या ठिकाणी भेटते आणि ज्यांच्या काही नोंदी असतील त्यांच्या जवळचे बऱ्याचशा बांधव
मराठवाड्यात आतापर्यंत किती प्रमाणपत्र दिले गेले?
थांबा थांबा थांबा, तसं नाही, म्हणजे स्पेसिफिक सांगा की मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला 90% यश आलं, 95% आलं, 80% आलं, टक्केवारीत सांगा, म्हणजे तुम्हाला किती टक्के
जरांगे पाटलाच्या आंदोलनाला जवळपास 100% या ठिकाणी यश आलेले मी म्हणा. त्याचं कारण काय माहिती आहे का? अहो, याच्या अगोदर कुणबी नोंदीच देत नव्हते.
मुद्दा मग
काय?
दिल्लीत कशाला?
अहो, आम्ही आरक्षणासाठी चाललोय दिल्लीमध्ये.
100%
तुम्हाला काय सांगतोय माहिती इकडे बघा, तुम्ही पहा प्रश्न इकडे बघा, तुम्ही पत्रकार बांधवांना माझ्या ठिकाणी
100% भेटलंय तर बंद करा पाटील. 100% भेटला असेल तर तुमची प्रेस थांबवा, इथं आपण जेवण करून जाऊ.
तुमच्या माहितीचं मी काय सांगतोय माहितीये का, 100% यश काय भेटलंय काय म्हणतोय मी माहितीये का, ज्या बांधवांना पहिले कुणबीच्या नोंदी असूनही आमच्या बांधवांना त्या ठिकाणी कुणबीच प्रमाणपत्र देत नव्हते.
100% म्हटलं तर मग गरज नाही ना.
किती टक्के समाजाला आरक्षणाचा लाभ मिळतो?
आता
जरांगे पाटलामुळे किती टक्के समाजाचा प्रश्न सुटलाय?
मराठवाड्यामध्ये जवळपास तुम्ही जर बघायला गेलं बरं का तर बऱ्याचशा बांधवांच्या या ठिकाणी नोंदी सापडलेल्या आहेत.
पर्सेंटेज सांगा.
पण बाकीच्या ज्यांच्या कुणबीच्या नोंदी नाहीत, ज्यांना कुणबीचे प्रमाणपत्र नाही, अशा बांधवांच्या आरक्षणासाठी
किती टक्के? ते ऐका ना, किती टक्के लोकांना आरक्षण भेटले जरांगे पाटलांच्या आंदोलनात?
आता ज्यांच्या नोंदी होत्या त्यांना भेटलेलंच आहे.
पर्सेंटेज मध्ये सांगा ना, 10, 20, 50.
ते भूमिका अशी दिसते तुमची की तुम्हाला जरांगेंच्या विरोधातही बोलायचं नाहीये आणि आंदोलनही सुरू ठेवायचं.
हे बघा, मी आपल्याला याच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं काय, तर जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या कुणबी बांधवाच्या नोंदी होत्या,
किंवा त्यांचं तुमचं, त्यांचं वेगळं, तुमचं
आता सरळ उत्तर द्या.
आमचा लढा
वेगळं.
एक
मराठा क्रांती ठोक मोर्चाचा लढा मराठा आरक्षणासाठी सुरू राहणार आहे. कारण एकीकडे सरकार म्हणताय आम्ही 10% पण आरक्षण दिलेलं आहे, याच्या अगोदर 13% दिलं, 16% दिलं, आता 10% दिले.
100% प्रश्न सुटलाय ना आरक्षणाचा, कशाला आंदोलन पाहिजे?
अहो, ज्यांच्या कुणबीच्या नोंदी होत्या त्यांचा प्रश्न सुटलेला आहे.
पण सगळ्या समाजाचा मिळून किती टक्के हे सांगा.
आता जवळपास काय 5-10% पकडा, असे 5-10% मराठा बांधवांना या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र भेटलं असेल.
जरांगे पाटलांच्यामुळे.
हा बरं का. पण अजून बऱ्याचशा बांधवांनी ज्यांच्या नोंदी नाहीत अशा बांधवांनी काय करायचं?
म्हणजे 90% प्रश्न सुटलेला नाही.
90% प्रश्न मागे, 90% सुटायचा बाकी आहे असं तुमचं म्हणणं.
हा बरं, ज्या बांधवांच्या नोंदी नाहीत अशा बांधवांना आरक्षणाचा लढा अजून बाकी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लढतोय.
जरांगे पाटीलांनी 10% लोकांसाठी संघर्ष केला, उरलेल्या 90% लोकांसाठी तुम्ही संघर्ष करणार आहात.
प्रति
हे बघा, रमेश केरे काय म्हणजे काय संघर्ष करणारा नेता नाही. इकडे बघा, हा मराठा समाजाच्या वतीने आम्ही बोलत आहोत. काय आजपर्यंत मग तुम्ही सगळे साक्षीदार आहात, आजपर्यंत आम्ही जे काही आंदोलन केले आहेत, मोर्चे
एक मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत प्रति आंदोलन तुम्ही भविष्यात उभं करताय असं दिसतंय.
मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात हे प्रति आंदोलन नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा जेव्हा आंदोलन केलेले आहेत त्यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये, मग ते आंतरवाली सराटी असू द्या, साष्ट पिंपळगाव असू द्या, कोणतंही आंदोलन असू द्या, यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत.
विरोधात नाही, प्रति आंदोलन.
आणि मनोज जरांगे पाटील पण मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण भेटावं लढत आहे आणि आम्ही पण मराठा समाजाला आरक्षण भेटावं लढत आहोत.
मग दिल्लीला घेऊन जाणार का त्यांना? दिल्लीला घेऊन जाणार का त्यांना?
बघू येणाऱ्या काळात जरांगे पाटलांसोबत पण आम्ही चर्चा करू.
नाही, मात्र
जरांगे पाटलांच्या अगोदर पण तुमच्या माहिती सांगू का, आम्ही नगर या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊ बरं का. मधल्या काळात आम्ही दिल्लीला पण आंदोलन करणार होतो, पण जरांगे पाटलांनी मुंबई या ठिकाणी ते आंदोलन जाहीर केल्यामुळं आम्ही ते आंदोलन पाठीमागे घेतलं आणि जरांगे पाटील मुंबईत गेले आणि मग आता आम्ही दिल्ली जाहीर करतोय, कारण मराठा समाजामध्ये फूट दिसावी म्हणून आम्ही ते आंदोलन पाठीमागे घेतलं.
पण दिल्लीला स्वतः चाललेत ना जरांगे पाटील,
पण तुम्ही दोन भूमिका कसं काय घेता? एकीकडे मराठा OBC म्हणता एकत्रीकरण करायचं, दुसरीकडे म्हणता दिल्लीत मराठासाठी आंदोलन करायचं.
कधी म्हणतायत आणि कधी म्हणतात की जरांगे पाटलांनी फसवलंय.
मी कुठं म्हणलो जरांगे पाटलांनी फसवलं?
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, दाखवू का?
जरांगे पाटलांनी फसवलं म्हणजे कसं फसवलेले आहे का?
गोलमेज परिषदमध्ये तुम्ही म्हटले होते.
जरांगे पाटलांनी फसवलं म्हणजे कसं फसवलेलं माहिती का? ज्या बांधवांच्या नोंदी आहेत अशाच बांधवांना ते कुणबी प्रमाणपत्र भेटणार आहे ना.
हा हा,
काय आता नोंदी नाही त्या, आता मी बसतो माझ्या बरं कुणबी प्रमाणपत्र आणून द्या बरं मला, नोंद द्या बरं आणून मला.
म्हणजे थोडक्यात फसवलंयच ना, फसवलंयच
फसवलं म्हणजे त्यांनी.
फसवलं का?
ना.
अहो, ज्या जरांगे पाटलाच्या आंदोलनाला यश कसं भेटलेलं आहे माहिती का? ज्या बांधवांच्या नोंदी होत्या अशा बांधवांना पण कुणबी प्रमाणपत्र देत नव्हते पहिले.
ती महत्वाचं नाही, फसवलंय ना,
नाही, मग तुमची मागणी काय मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे का कसं पाहिजे?
फसवलंय ना.
हे बघा, मराठा समाजाला इकडं मराठा समाजाला बरं का टिकणारं आरक्षण पाहिजे आणि ते टिकणारं आरक्षण जर पाहिजे असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्या दिल्ली या ठिकाणी भेटू शकतं.
मग तुम्ही एकटं कसं करणार?
पाटील, गोलमेज परिषदेमध्ये आपण जाहीर केलं होतं का लवकरच लोणीला आम्ही आंदोलन करणार आहे, त्याचं काय झालं मग?
ते आमचे सहकारी लाखे पाटील या सगळ्या मित्रांनी जाहीर केलं होतं बरं का.
तुम्ही पण होता ना?
आम्ही होतो ना बरं का. आता ते लाखे पाटलांना सगळं तुम्ही चर्चा करा त्या विषयावर.
टिकणारे आरक्षण कसं मिळेल म्हटलं तुम्ही, आता काहीतरी बोलले, मराठा समाजाला टिकणारं आरक्षण कसं मिळेल?
50% मर्यादा इकडे बघा, 50% मर्यादा या ठिकाणी पूर्ण झालेली आहे बरं का. जर मराठा समाजात कायद्यात बदल करण्याचा अधिकार कोणाला आहे? केंद्र सरकारला आहे. काय कायद्यात बदल करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे आणि त्यासाठी लवकरच आम्ही दिल्ली या ठिकाणी उपोषण करणार आहोत.
पण म्हणजे कुठल्या कॅटेगरीतून द्यावा समाजाला, कुठल्या कॅटेगरीतून द्यावं टिकणार?
अच्छा, त्यांनी कायदा बदलला की टिकणार आरक्षण?
50%च्या वरती मर्यादा वाढवली पाहिजे.
मराठा आरक्षणाची मर्यादा वाढवल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण भेटू शकत नाही.
अहो, आरक्षणाची मर्यादा वाढवायला लागेल ना.
व आरक्षणाची मर्यादा वाढवल्याशिवाय
बरं, मग ते कुठल्या कॅटेगरीतून दिलं पाहिजे? आरक्षणाची मर्यादा वाढवून मराठा समाजाला कोणत्या कॅटेगरीत टाकलं पाहिजे?
कोणत्या आता ऑलरेडी आम्ही ओबीसी मध्ये जाऊन तसं टिकणारं आरक्षण राहील ना ते आम्हाला.
जरांगे पाटलांची तीच मागणी आहे ना.
आम्हाला इकडे बा, आम्हाला इकडे बा, आम्हाला राजकीय आरक्षण नकोय, आम्हाला शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण लागतंय आम्हाला.
अहो, पण तुम्ही ओबीसीत गेल्यावर ओबीसीचे सगळेच आरक्षणाचे फायदे लागू होतात ना, तिथं कधीच नाही की ओबीसी भेटतो.
आज मला सांगा तुम्ही, काल नागपूर आपल्या चॅनलच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी नागपूरमध्ये न्यूज बघितली बरं का. आज हे जे ओबीसी नेते जाणून बुजून मराठा ओबीसी वाद लावण्याचे प्रयत्न करत आहे, नागपूरमध्ये बघा 27% जागा त्या ओबीसी बांधवांना त्या ठिकाणी सोडलेली आहे. किती? 27% जागा. आता जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, जे नगरपालिकेचे इलेक्शन आहे बरं का, त्या ठिकाणी 27% जागा त्यांना त्या ठिकाणी सोडलेली आहे. मग या ओबीसी आरक्षणाला कुठे धक्का लागला सांगा बरं मला तुम्ही.
पाटील, तुम्ही कुत्र्याचे फोटो लावला, ते उद्या गाढवाचा फोटो लावाल, मग काय?
लावू द्या ना, तुमच्या लक्षात आलं का? काय कोणाचा पुढे लावायचा लावू द्या बरं का. फक्त आमची विनंती काय आहे माहिती का, ओबीसी बांधवांना कोणाला
याच्यानी समाजात तेढ निर्माण नाही होणार का? दोन समाजात तेढ तर तुम्हीच निर्माण करताय ना मग.
बरं, आता कुत्र्या,
हा हाके करतोय, आम्ही नाही करू राहिलो. हा हाके करू राहिला, आमच्या आया बहिणी काढू राहिला.
बघा, एकीकडे ओबीसीचा हाके आणि दुसरीकडे मराठा समाजाचा रमेश केरे, असं दोन सुरू होणार आहे बहुतेक आता.
हा उद्या त्या हाके उद्या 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 काय
हेच करायचं तुम्हाला.
नाही नाही, आता मला सांगा,
बरं, कुत्र्याचा फोटो लावायचं कारण काय?
ऐका ना, इथं सध्या परिस्थितीत कुत्रा आला, डुक्कर आला, मांजर आलं, गाढव आलं, सगळे येऊ लागले, बरोबर?
आरक्षण नाही आलं.
हे आलं, परत शिवीगाळ आल्या वगैरे वगैरे. या सगळ्या परिस्थितीमध्ये तुमचं ऐकणार आहे कोण असं वाटतं? इकडचे तिकडचे ऐकत
हे बघा कसं राहतं माहिती का, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायला लागली काय. आज मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी सुरुवात केली आहे. ते लवकरच माझे ओबीसी बांधवातले पण संघटनेचे नेते माझे मित्र आहे ना, आमचं बोलणं चालू आहे त्यांच्यासोबत.
पण आता ओबीसी बांधवाचा तिथं, ओबीसी बांधवाचा इथं अपमान होला ना लक्ष्मण हाकेचं, मग त्याच्या बाबत काय मत आहे तुमचं?
काय लक्ष्मण हाके म्हणजे रमेश केरे म्हणजे काही समाज नसतो.
हा, मग तुम्ही हे पण ओबीसीच आहे ना, हे पण ओबीसी आहे ना, तुम्ही त्याचा कुत्रा म्हणून लावलं तर मग त्याचं काय कारण आहे मला?
तुमच्यामध्ये सांगू का? आता मला सांगा, आम्ही कोणाला तो कुत्र्यासारखाच भुकू राहिला ना तो, लावू द्या ना त्याला, गाढवाच लावू द्या.
मग त्यांनी आता गाढवाच लावला तर मग चालेल.
काय?
पाटील, ओबीसी मराठा एकतेची जी आपण परिषद
आम्ही घोडा आणू.